आज आपण बनवणार आहोत चटणी आणि दाशी. तर चला, इसकी क्विक रेसिपी बघूया आपण. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटणी. तर त्यासाठी बघा, मी कांद्याची पात घेतलेली आहे आणि पुढं कांदा बी आहे बघा. घेतले तीन लिंबू घेतला एक, चार मिरच्या घेतल्या त्या, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतले आणि पुदिना घेतलाय आणि लसूण घेतलाय. कांदा असा कापून घालूया आपण. टाकलाय बघा असा कापून. लसूण टाकूया, मोडून टाकले त्या बघा. टाकते पुदिना. थोडं आधी फिरवून घेते मी. घेतले बघा. आवळा टाकते हे, कोथिंबीर बी टाकते कापून, लिंबूचा रस, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ. बिन पाणी घालता असंच बारीक करून घेऊया. मस्त असं फिरवून घेतलंय मिक्सरला. छान झाले बघा चटणी, दाखवते तुम्हाला मी. बघू शकताय, मस्त झालेले असे. असंच खाऊ शकताय तुम्ही. खायासाठी आता रेडी आहे. आता ह्याच्या संग खायला आपल्याला मी बनवून घेऊया दाशी. तर चला बघूया. पहा, मी दाशीच पीठ बनवून घेतलेलं होतं. ह्याच्यात मीठ हिन टाकून घेतले, थोडंसं पाणी बी टाकून घेतले आणि असं मस्त पीठ तयार करून घेतलेलं आहे. ठेवलाय बघा पॅन. पॅन बी आपल्याला गरम झालाय, तर आपण दाशी बनवून घेऊया. असं गोल फिरवून घेऊया याचं. घालूया तेल. दाशी अशी वरनं मस्त भाजलेली आहे, तर फिरवून घेऊया आपण. दोन्ही साईडने चांगली भाजली, आता पलटून घेऊया. बघा, अशी गरम गरम मस्त अशी डोसा. घालूया थोडंसं तेल, फिरवून घेऊया. मस्त उठतात अशा दाशी, नक्की करून बघा तुम्ही. बघा किती मस्त झाले त्या. बघा, आपली थाली बनवून रेडी रेडी आहे. चटणी भी आहे साथ में आणि डोसा मस्त लागते खायला. नक्की करून बघा तुम्ही बी. मी दाखवते तुम्हाला कशी झाली. आणि खायला मस्त झाल्या आणि तुम्ही बी करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.